स्टॉल तीन दिवसाचा असते, पण आठ दिवस अगोदर मेहनत. हे आण ना, कांदे आण, नारोल आण, सगळे साफसफाई करा, मच्छी आणा. आता भेटली ना तर इकडे जा मच्छीला, क्रॉफर्ड मार्केटला जा, मढला जा, कुठे ना कुठे आम्हाला फिरायला लागते मच्छीसाठी.
तर माझं असं विचार झाला की नाही, एक हिरोईन आहे म्हणून हा कुठला बिझनेस करायचा नाही किंवा खूप माझं क्वालिफिकेशन पण छान आहे. तर माझं डबल एम ए आपलं जर्नलिझम झालेलं आहे मुंबई युनिव्हर्सिटीमधनं. मी सगळं केलेलं आहे, पण मला असं वाटतं की नाही यार, की मी ज्या वेळेला बघितलं आहे त्यावेळेला मला एक जिज्ञासा आलं आहे की नाही, मुलींनी कधी हारावं नाही. जर कुठली परिस्थिती जर वाईट येत असेल तर ती हारण्याचे नसतं, कारण मुली मुलींचं एकच काम आहे की सामोर जाण्याचं, तिने हारायचं नाही, तिने सामोर जायचं. म्हणून मी हे सगळं माझं सहकुशीने माझं आणि मी बिझनेस करतोय.
हे नमस्ते guys, good morning, welcome to the new episode. तर मित्रांनो, ब्लॉग सुरू होतो आहे वर्सोवा ह्या गावामधून आणि आम्ही इथे आलो आहोत. वर्सोवा सी फूड फेस्टिवल हे सगळ्यात मोठं फेस्टिवल इथे साजरा केलं जातं. सध्या आम्ही आहोत मसन देवीच्या मंदिरामध्ये. सी फूड फेस्टिवलला जाण्याआधी ह्या देवीचा मान पहिला येतो. सो आम्ही इथे आधी दर्शन घेणार आहे, त्यानंतर आपण हिंगला देवीला जाणार आहोत.
हिंगलाज.
सी फूड फेस्टिवल नक्की काय आहे आणि लोक आतुरतेने इतकी त्याची वाट का पाहतात हे अनुशील समजेल.
तर सी फूड फेस्टिवल म्हणजे एक्झॅक्ट काय तर कोळ्यांची खाद्यसंस्कृती. खाद्यसंस्कृती त्यांचे मासे, म्हणजे त्यांचं खानपान, त्यांचं राहणीमान पूर्ण तुम्हाला इथे बघायला भेटेल. तुम्ही तिकडे सगळं व्हिज्युअलाइज करा की कशा प्रकारे आणि काय तिकडचे तिकडं सर्वात उत्तम म्हणजे लागणारा टेस्टी माझा आवडता म्हणजे तंदुरी पापलेट. तो एकदम मला त्यासाठीच फे दरवर्षी मी न चुकता इकडे येतो आणि मला तो खायला अत्यंत आवडतो. आणि आता मला सांगताना थोडं चव येतं, त्यामुळे जास्त काही बोलू शकत नाही त्याच्या व्यतिरिक्त जास्त मी.
सो आम्ही आता जाणार आहोत हिंगला देवीच्या इथे आणि त्यानंतर आपण सी फूड फेस्टिवल कसं असतं ते पाहणार आहोत. आणि मला सुद्धा आतुरता आहे की कसे मासे असतील आणि कशा प्रकारे कोळी लोक, कोळी समाज जो आहे तो कस कसे मासे बनवतात. मी असं ऐकलं की त्यांचे मसालेमध्ये जी टेस्ट असते किंवा मसाले आपल्याला हा आपल्याला माहिती नसतं की ते नक्की काय टाकतात मसाले वगैरे.
ती आपल्या कोणाचाच नसते. मॅजिक असतं त्याच्या मसाल्यामध्ये काहीतरी, काय माहीत नाही, पण म्हणजे आपली आई सुद्धा घरी पण तशीच चव नाही लागत त्याच्या मसाल्याची, ती जी आज आपण चाखणार आहोत, घेणार आहोत, तर आपण आस्वाद घेऊच लवकरात लवकर.
खूप खूप चला आता आपण निघतो आहोत हिंगला देवीकडे आणि तिथे दर्शन घेऊयात आणि त्यानंतर आपण निघूयात पुढे. हा आहे main gate Versova Koli sea food festival. So आपल्याला इथून एंटर व्हायचं आहे. तो आता एंटर झाल्यानंतर आपल्याला सरळ चालत जायचं आहे पुढे ह्या गल्लीतून.
आता आपण आलो आहोत वेसावा गावातील ग्रामदेवता हिंगला देवीच्या एक मंदिरामध्ये आलो आहे. देवीची आख्यायिका अशी आहे की ही देवी इकडच्या कोळी बांधवांना जुहूच्या किनारपट्टीवर सा मिळाली होती. ती बालकन्याच्या रूपात त्यांना सापडली होती आणि त्यानंतर मग त्या देवी बालकन्या जी होती तिने या गावामध्ये स्थान मागितलं आणि त्यानंतर देवीचं स्थान इथे कायमस्वरूपी राहिलं आणि पुढेही राहत राहिलं.
हिंगला देवीचं दर्शन आम्ही घेतलं आहे आणि आता आपण निघतो आहोत सी फूड फेस्टिवलसाठी. फेस्टिवलला पोहोचण्याआधी आपल्याला हे रस्ते पार करावे लागतात, म्हणजे आम्ही खूपशा गल्ल्या फिरलो आता. I think आता आपण जवळ पोहोचायला आलो आहे.
हॅलो, फेस फायनली पोहोचलो आपण.
तो हा आहे आतमध्ये जाण्याचा मुख्य द्वार, जिथे आपल्याला खूपशा गोष्टी पाहायला मिळणार आहेत. चला, सो एंट्रन्स खूप छान सजवला आहे आणि आतमध्ये शिरल्यावरती आपल्याला इथे बॅनर वगैरे पाहायला मिळतात आणि वरती असे पडदे झुंबर टाईप लावले आहे.
ब्लॉगमध्ये नुकताच युट्यूबवर पाहिलं तर एक जण इतका सुंदररित्या म्हणाला की फेस्टिवलचा बाप वर्सोवा फेस्टिवल, फेस्टिवलचा बाप वर्सोवा फेस्टिवल. कारण असे अनेक युट्यूबर्स या ठिकाणी येतात आणि एका बाजूला असं म्हणलं की फेस्टिवल असावं तर वर्सोवाचा, की भारतामधलं सगळ्यात one of the best festival.
इथून स्टॉलला सुरुवात होते. हा एक नंबर आहे, पुढे नंबर वाढत जातात आणि स्टॉल तसे वाढत जातात आणि लोक जे आहेत ते यायला जमा होत आहेत आणि इथे पूर्ण सी फूड आपल्याला पाहायला मिळणार आहे. सो आपण सध्या आहोत जय खंडोबा या स्टॉलकडे आणि हा एक नंबरचा स्टॉल आहे आणि आपल्याला ह्या समजवतील की कुठले कुठले इथे मासे इथे लावले आहेत किंवा हे जे व्हरायटीज आहेत त्या कुठल्या कुठल्या आहेत.
माझं नाव अश्विनी आहे आणि आमच्या स्टॉलचं नाव आहे जय खंडोबा. आणि आम्ही इकडे फेस्टिवलमध्ये आता भरपूर मेनू ठेवलेला आहे. सगळ्यांनी या फेस्टिवलला येऊन आवर्जून व्हिजिट करावं हीच आमची विनंती आहे. आणि आमच्याकडे मेनूमध्ये तुम्हाला दिसतंय की तंदूर लागलेला आहे. तंदूरमध्ये तुम्हाला पापलेट, tuna fish, lobster cover करायला भेटेल. तसंच इकडे बघणार तर सुरमई, पापलेट फ्राय, क्रॅब, बोंबील फ्राय, स्वीट्समध्ये भरलेली केलीम, उकडीचे मोदक, बिर्याणी, सोलकढी, आमचं ट्रेडिशनल फूड तुम्हाला भरपूर खायला आवडणार आहे इकडे.
आमची आणि तुमची जबाबदारी वाढते आहे, लक्षात घ्या.
आता वीस अठरा वर्ष झाली, वीस अठरा वर्ष चालू झाले.
या फेस्टिवलच्या माध्यमानं तीन दिवस हा उत्सव, फेस्टिवल सोहळा अशा अनेक नावांनी यावेळी संबोधतोय.
पहिला सुरुवातीला थोडं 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 केलं आम्ही, घाबर घाबरलेलो पहिला, मग नंतर तो वाढत वाढत गेले तर एवढा सोहळा झाला.
आणि म्हणूनच हा फेस्टिवल एक उत्साह गाडी हा वेसावा फूड फेस्टिवल आणि आमचे सर्व तरुण
तुमच्यासाठी या सोहळ्याचं महत्त्व काय आहे तुमच्या वर्सोवाकरांसाठी?
म्हणजे वर्ष आता कोळ्यांचं महत्व महत्त्व म्हणजे आता आमची मच्छीचा धंदा आहे, ते आता मच्छीचा धंदा आम्हाला वाढवायलाच पाहिजे.
तरुणी, सर्व महिला, भगिनी आजी माझे सर्व कार्यकर्ते आवर्जून या ठिकाणी उपस्थित असतात. या सगळ्यांचं आम्ही स्वागत करतोय.
पण आता मच्छी खूप महाग आहे, ते काय आमचा पर्याय नाही.
सन्माननीय काल अतुल कौल सर, राष्ट्रपती पुरस्कार विजेते
आता महाग महागाईमुळे आम्हाला मागच द्यायला लागते. तुम्ही गिरेक हॉटेलमध्ये भाव नाही करणार, पण इथे तुम्ही भाव करता.
यांच्या शुभ हस्ते आमच्या वेसावा कोळी सीफूड फेस्टिवलचं उद्घाटन होणार सन्माननीय श्री रमेश दादा पाटील या ठिकाणी स्टेजला उपस्थित होतील.
इथे भाव करता, तुम्हाला महाग वाटते. हॉटेलमध्ये कसे तुम्ही जे ऑर्डर केले का पे करता, तसं इकडे नाही. इकडे एवढे एवढे सांगतात, तेवढे सांगतात असं.
सन्माननीय रमेश दादा पाटील ओ एन जी सीचे डायरेक्टर या ठिकाणी आहेत.
पण आता किती महागाई झालेली आहे, हं?
आम्हाला O N G C, Indian Oil, Coca Cola यांचे सर्व हाताने आम्हाला मेहनत आहे,
सगळेच महाग, तेल, मसाला. आता नारळ वीस होता ते तीस झाला.
पेक्षा तुमच्या स्टॉलवर भरपूर अ, वेगवेगळे पदार्थांचं दिसायला, सांगा बरं काय काय पदार्थ आहेत?
नक्कीच आहे. आणि म्हणूनच वेसावा कोळी सीफूड फेस्टिवल हा केवळ फूड फूड पर्यंत मर्यादित न राहता वेगळ्या स्तरावर पोहोचलेला आहे, एक उच्चांक गाठतोय, क्वालिटी दर्जा देतो आहे तुम्हाला.
आमच्या बघ ग्रेव्ही कोलबी आहे, अं, माकल्या आहेत, माकल्या स्वीट स्वीट म्हणतात, आणि मच्छीची गाबोली आहे, अं, प्रॉन्स कोळीवाडा आहे, खेकडे आहे मसाल्यातले, तंदुरी खेकडे आणि पापलेट आहे मोठे, मलाई पापलेट,
मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करत असताना सन्माननीय महेंद्र लटके, स्वप्नील डोंगरेकर, माझ्यासह
हा, ते वेगळं दिसलं.
अं, तंदुरी पापलेट, रावस आहे, तंदुरी रावस, फ्राय रावस जे क- आणि बांबुके बोंबील आमच्या गावात ते फेमस, आम्हाला लय आवडीचे आमचे ते बांबुके बोंबील.
कमिटी वेसावा कोळी सीफूड या सगळ्यांच्या वतीने
कोणतं गाव तुमचं?
वर्सोवाच हाच हं, योच गाव आमचा, पण इथे आमचं फेमस आहे बांबुके बोंबील.
हीच का?
तुमचा महोत्सव सुरू होण्याआधी तुमची तयारी किती मोठी असते, म्हणजे किती दिवस लागते या तयारीसाठी आणि काय काय करता?
तयारी दिवस आठ दिवस लागतात तयारी करायला पुढे. म्हणजे मच्छी आणा, साफ करून ठेवा, कांदे आणा, अ, हे मसाले आणून ठेवा, तेल आणून ठेवा, सगळं आम्हाला आणून ठेवायला लागते आठ दिवस पुरे. म्हणजे थोडं थोडं, पण हे असं अ, कोथमीर, मिरची ते आम्ही एक दिवस अगोदर आणतो आणि मच्छी पण एक दोन दिवस अगोदर आणतो. पण हे आम्हाला आणून साफ करायला लागतेच ते. आता नाही मिळाली मग फिरायला पण लागते होल बॉम्बेमध्ये, म्हणजे क्रॉफर्ड मार्केट, सासनटाक, अ, कुठे ना कुठे. आता नाही मिळाली ते जायलाच लागते तिकडे. आणि आमच्या गावात तेवढी मोठी मच्छी मिळत नाही, छोटीच मच्छी बहुतेक असते.
पकडतात ना मच्छी?
हो, मच्छीवारे पण हे नाही तेवढी आमच्या मोठी मच्छी आम्हाला दुसरी कुठनं पण आणायला लागते. पण मी एज्युकेटेड आहे, सेंट अँथनी स्कूल हा याच्यामध्ये शिकली, पण सहावीत six standard, only till six standard.
स्क्रीनवरती फोटो दाखवला जातोय. नक्कीच कोणाला सापडली तर आमच्याशी संपर्क साधावा.
I am educated also, I am learn till six standard here only nears back of this stall there is school, Saint Anthony High School.
YouTube Bloggers आणि ब्लॉगर्स या सगळ्यांचं सुद्धा आम्ही स्वागत करतोय की तुमच्यामुळे सुद्धा हा फेस्टिवल घराघरात येऊन पोहोचलेला आहे.
आ, तुमचे काही अ, पारंपरिक कोळी गीत अ, एक दोन शब्द, दोन ओळी होऊन जाऊ द्या, दोन ओळी, दोन ओळी, दोन ओळी.
वर्षभरातलं एवढं कोळी गीतं फेमस आहेत ना, एखादं गाणं.
Thank you very much सर्व युट्यूबर्स आहेत, त्या सगळ्यांचे मी स्वागत आणि अभिनंदन आणि आभारी मानतोय.
वेसावची पारू नेसली गो, नेसली गो नवा सारा, जाव चल गो पारू दरकी बंदर किनार वेसावचे बंदराला, जाव चल गो पारू बंदर किनारी वेसावचे बंदराला.
तुम्ही भरपूर अर्थात आहेतच, प्रसिद्ध आहेतच, पण अजून त्या प्रसिद्धीमध्ये तुम्ही चार चांद लावतात, त्यामुळे तुम्हा सगळ्यांचे युट्यूबर्स आणि इन्स्टावर जे रील टाकतायत त्यांचे सुद्धा मी आभार मानतोय. कारण आज
कार्यक्रमाला सुरुवात करीत आहोत. महाराष्ट्रभर गाजलेला हा परंपरा वेसावकरातला हा गणेशाला सुंदर मानवंदना. गणपती बाप्पा मोरया.
आम्ही सध्या थांबलो आहोत झणझणीत मसाला लसूण साबुदाणा वडा या स्टॉलवरती आणि आम्ही बघितलं की इथे सगळीकडे नॉनव्हेज म्हणजे अशा मच्छ्या वगैरे इथे सगळे त्या स्टॉल आहेत आणि नॉनव्हेजच इथे सगळीकडे मिळत आहे आणि तुम्ही इथे साबुदाणा वडा ठेवला आहे, म्हणजे हे व्हेजच झालं. तर हे तुम्हाला कसं आठवलं किंवा ही संकल्पना कुठून आली की आपण व्हेज केलं पाहिजे किंवा असं काही?
ॲक्च्युली असं आहे की जरुरी नाही आहे की सगळेजण ही आज इथे वर्सोव्याला फूड फेस्टिवल चालू आहे. खूप मला अप्रतिम आधीपासून मी अकरा वर्षापासून बघत आले मुंबईचं, पण मला कधी मला असं मी कधी विचार पण नाही केलेला होता की इथे काहीतरी असं लावावं. माझं नाव गायत्री पांडुरंगजी घरत, मी नागपूरची राहण्याची आहे आणि मला एक क्रेज होता की मला या फूड फेस्टिवलमध्ये लावायचं आहे म्हणून. सगळीकडे बघितलं की खूप सुंदर म्हणजे तंतोतंत म्हणजे सगळे नवीन नवीन प्रकारच्या फिशेस, सगळं सगळं खूप सुंदर अप्रतिम इथे एक फेस्टिवल भरलेलं आहे. त्यात माझी एक इच्छा झाली, मला सगळे म्हणायचे की ताई तुम्ही इथे व्हेज लावू नका, कारण की इथे व्हेज चालत नाही. पण मी म्हटलं की सर बघू तर, सगळे नॉनव्हेजच आहे, तर माझं व्हेजचं पण एक स्टॉल ठेवा. म्हणून मी इथे एक माझं व्हेजचं स्टॉल ठेवलेला आहे. हा माझा झणझणीत लसूण साबुदाणा वडा आहे. छान चालले, मला चांगला प्रतिसाद मिळतोय. पण मी थोडं टेक्निक लावलं, माझं डोकं लावलं आहे की मी म्हटलं काहीतरी असं नवीन प्रकार करू करूया. मी अचानकच घरी साबुदाणा लसूण टाकून बनवलं आहे, तर मला असं वाटलं की चला तो खूप सुंदर बनला आहे. तर मग माझं वि माझी इच्छा झाली की चला आपण थोडं नवीन प्रकारचं काहीतरी करतो. मी सगळे मसाले जे भाजीमध्ये मसाला टाकतोय आपण ते सगळं, आणि यामध्ये ब्लॅक पेपर, काले मिरे, धनिया, असं सगळं सगळं मी यामध्ये मिश्रित करतोय. सगळ्यात जास्त प्रमाणात यामध्ये मी मिरचीचा ठेचा यूज करतोय, त्यामुळे मला अजून स्वाद छान स्वाद येते. सगळे लोक बघत राहा या चॅनलला, Saurabh Jadhav ब्लॉगला, आणि सस सब सबस्क्राईब करा. मला जास्त इंग्लिश येत नाही, मी मराठी मराठी व्यक्ती आहे आणि मला मराठी बोलणं आवडतं आहे त्यामुळे. आणि मी एक एक पुन्हा सांगायचं राहिलं, मी एक ॲक्टर पण आहे. स गव्हर्मेंट ऑफिसला मी फॉरेस्ट डिपार्टमेंटला सगळ्या डिपार्टमेंटला काम केलं आहे. तर पण माझी एक जिज्ञासा झाली की एक लेडीज आणि हारावं नाही कुठे, कारण की माझ्या ह्याच्यामध्ये भरपूरसे असे प्रसंग आलात की ते त्याला मी सामना करू शकतो. माझं छोटंसं बाळ आहे, माझं बाळ फक्त नऊ दिवसाचं होतं त्यावेळेला मला एक मूवी मिळाला, मराठी मूवी. त्या पिक्चरमध्ये मी मेन लीड काम केलं आहे. तर माझं असं विचार झाला की नाही, एक हिरोईन आहे म्हणून हा कुठला बिझनेस करायचा नाही किंवा खूप माझं क्वालिफिकेशन पण छान आहे, मी सगळं केलेलं आहे. पण मला असं वाटतं की नाही यार, की मी ज्या वेळेला बघितलं आहे त्यावेळेला मला एक जिज्ञासा आलं आहे की नाही, मुलींनी कधी हारावं नाही. जर कुठली परिस्थिती जर वाईट येत असेल तर ती हारण्याची नसतं, कारण मुली मुलींचं एकच काम आहे की सामोर जाण्याचं, तिने हारायचं नाही, तिने सामोर जायचं. म्हणून मी हे सगळं माझं सहकुशीने माझं आणि मी बिझनेस करतोय.
खूप खूप धन्यवाद. आणि खरंच यांची टेस्ट जी आहे ती खूप खूप जास्त सुंदर आहे. आम्ही दोन प्लेट घेतल्यात एका मागोमाग आणि खूप आम्हाला टेस्ट तुमची आवडली आहे. तर मित्रांनो, सध्या रात्रीचे बारा वाजता आणि आता आम्ही निघालो आहे घरी जाण्यासाठी.
सव्वा बारा आले रे.
सव्वा बारा झाले आणि खूप लेट झालं. म्हणजे खूप लेट नाही, तिकडे टायमाचा पताच नाही लागत की कधी टाईम निघून जातो हे कळत नाही. आणि खूप मजा आली. सागर पण आम्हाला भेटायला आला होता. कसं वाटलं सागर तुला?
भारी, नंबर एक. बस.
मी पण मी पण फर्स्ट टाइम बघितलं आणि अनुशील घेऊन आला आम्हाला.
मी दरवर्षी येतो बाबा.
हा दरवर्षी तो पण फर्स्ट टाइम होता. आणि आम्ही एक मच्छी ट्राय पण केली. कुठली होती ती?
टुना फिशची तंदुरी होती आम्ही नाही भेटू लोकांनी केली.
तंदुरी. खूप खूप भारी लागली.
आणि आपण तो पापलेट पण खाल्ला होता, तंदुरी पापलेट खाल्ला.
सागर सागर नॉनव्हेज खात नाही पण त्याने मिस केले सगळं.
त्यासाठी देवानी त्यासाठी काहीतरी ठेवलं होतं. लकीली त्याला सॅटर्डे असल्यामुळे वडे भेटले त्याला खायला.
हा, साबुदाण्याचे वडे, वा. सो आता मी इथे बघतोय आम्हाला बस वगैरे काय सापडते का, कारण की ऑटो वगैरे काहीच नाही आहे इथे. म्हणजे शेअरिंगने आम्ही सध्या आलो होतो पण ते आता बंद होतात. सो आता आम्हाला जायचं कसं आहे ते बघावं लागेल आधी.
पण वेळेत पोचू याची नक्की शुअरिटी की वेळेत पोचू आम्ही लोक. म्हणजे आता माझी पण एकची ट्रेन आहे आता इथून शेवटची, जे चर्चगेटची.
वेळेत काय माहिती. हम्म.
तर बघू ते भेटले ठीक आहे, आता प्लॅटफॉर्मवर झोपावं लागेल मला.
सो ऑटो मिळाला आम्हाला.
इथे बसचा ऑप्शन नाही आहे का, कारण की एकच बस आता निघून गेली आहे.
गेली बस आता, शेवटची बस होती गेली.
तर मित्रांनो, आम्ही स्टेशनवरती पोहोचलो आहोत आणि सागर आता जातोय विलेपार्लेला, हा बँड्राला जातोय आणि मी आता अंधेरीवरून बस किंवा रिक्षाने जाईल आता अं, दुर्गानगरला. सो I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर भेटूयात लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye bye, take care.